कोल्हापुरातील Ajara Sakhar Karkhana निवडणुकीचा आज निकाल आहे. सतेज पाटील, विनय कोरेंच्या पॅनल विरोधात हसन मुश्रीफ यांच्या पॅनलची लढत आहे. आता यामध्ये कोण बाजी मारणार या निकालाकडे संपूर्ण कोल्हापूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. आजरा पंचायत समितीमधील सभागृहामध्ये ही मतमोजणी पार पडणार आहे असं कळतंय. मतमोजणीसाठी दोनशे पंचवीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणखी अपडेट्स आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्याशी जोडले गेलेत. शेखर, कशा पद्धतीची नेमकी चुरस असेल या लढतीमध्ये?
काही दिवसांपूर्वीच भोगावती साखर कारखान्याची निवडणूक झाली, त्यानंतर बिद्रीची झाली आणि त्यानंतर आता आजरा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, त्याचा मतमोजणी आज होते. जवळपास बत्तीस हजार सभासद असणारा हा आजरा सहकारी साखर कारखाना आणि त्याची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी शेवटच्या क्षणापर्यंत झाल्या आणि सतेज पाटील आणि विनय कोरे यांच्या पॅनेल विरोधातच हसन मुश्रीफ यांनी पॅनल उभा करून ही निवडणूक लढवली. त्यामुळे आता यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं गरजेचं आहे. थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होईल.
हम्म
आजरा पंचायत समितीच्या सभागृहामध्ये या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तर तर यापूर्वीच एक एक जागा जी आहे ती बिनविरोध निवडून आलेली आहे.
जी
त्यामुळं एकूण वीस जागांसाठी ही मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी पार पडते.
हम्म
वीस जागांवरतीच लढती जी आहे त्या पार पडल्या होत्या. त्यामुळं एकीकडं हसन मुश्रीफ तर दुसरीकडे सतेज पाटील हे बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये एकत्र पाहायला मिळाले होते. तेच दोघं आजरा सहकारी साखर कारखान्यामध्ये मात्र विरोधात होते.
हम्म
त्यामुळं या निवडणुकीमध्ये नेमकं कोण बाजी मारणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. दुपारपर्यंत कल देखील या निवडणुकीचे स्पष्ट होतील अशी शक्यता आहे. रिद्धी.
जी शेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आपण बघतोय Ajara Sakhar कारखान्याची निवडणूक झालेली आहे आणि त्याची मतमोजणी आज होणार आहे, तेव्हा कोण बाजी मारणार या निकालाकडे संपूर्ण कोल्हापूरचं लक्ष असेल. सतेज पाटील, विनय कोरे, हसन मुश्रीफ हे दिग्गज नेते आहेत ज्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लागलेली आहे.